नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लाल भोपळ्याची बर्फी. त्यासाठी मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. या भोपळ्याच्या प्रथम फोडी करून घ्यायच्या आणि नंतर त्याची साल काढून घ्यायची. सोलरच्या साहाय्याने मी लाल भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. एका किसणीच्या साहाय्याने हा किस मी करून घेत आहे. किस करून झालेला आहे. एका कढईमध्ये चमचाभर तूप घालायचं आहे. या तुपावर आपण केलेला हा लाल भोपळ्याचा किस परतून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याचा किस तुपावर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या भोपळ्याला परतवताना पाणी सुटते, हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. छान एकसारखं हे परतून घ्यायचं आहे. यामधील पाणी संपूर्ण आटून गेलेलं आहे आणि हा किस पण मऊ झालेला आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. एक वाटी भरून साखर मी घेतलेली आहे. 2 वाट्या जर लाल भोपळ्याचा किस असला तर त्यासाठी 1 वाटी साखर घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर आपल्या मिश्रणाला अजून पाणी सुटणार आहे. साखर विरघळलेली आहे, मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे. हे सुटलेलं पाणी परत आटवून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये हा किस छान शिजवून घ्यायचा आहे. पाणी पूर्ण आटायला सुरुवात झाली आहे.
पाणी आटून झालं की यामध्ये 2 चमचे खोबरा किस घालायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. अजून थोडं पाणी यामध्ये आहे, ते पाणीसुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे. आत्ता यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे. एव्हरीडेचं मिल्क पावडर आपण घेतलेलं आहे. पावडर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आत्ता यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान घट्ट गोळा तयार झालेला आहे. आत्ता यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. यामुळे आपल्या बर्फीला खूप छान टेस्ट येते. मिश्रणाचा अगदी घट्ट गोळा तयार झालेला आहे. आत्ता आपल्याला हे मिश्रण एका तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे चमच्यानेच पसरून घ्यायचं आहे. नंतर हाताने थोडं थोपटून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. संपूर्ण मिश्रण थंड झालं की ह्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहे. अशा प्रकारे याच्या चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या आहे.
ही बर्फी चवीला खूपच सुंदर वाटते आणि कमीत कमी साहित्यापासून ही बनवता येते. एरवी आपण लाल भोपळ्याचं भाजीशिवाय जास्त काही खात नाही, तर ही अत्यंत टेस्टी अशी आपली बर्फी लागते. याला लाल भोपळ्याचा ओरिजिनल कलरसुद्धा आलेला आहे. अगदी मऊसूत अशी ही आपली बर्फी तयार आहे. कुठल्याही सणावाराला तुम्ही ही स्वीट डिश करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.